रायगडावर
अरे थांब ना, आता त्यांचा करू दे.
अशी मागणी केली जाते. छत्रपती संभाजी यांनी मुख्यमंत्र्यांना एक पत्र सुद्धा दिलंय.
बघा, त्याच्याबद्दल आता रायगडावरची वाघ्या कुत्र्याची जी काही समाधी किंवा जे काही स्मारक आहे त्याबद्दल इतिहास तज्ञांचं मत घेणं गरजेचं आहे. आणि पाहिजे तर एक कमिटी नेमा, काय वाटेल ते करा, ठेवायचे ते ठेवा, उकडायचे ते उकडा, परंतु त्याच्यावरनं एवढी पेटवा पेटवी करण्याच्या आधी अरबी समुद्रातलं शिवछत्रपतींच्या स्मारकाबद्दल एवढे कोण उठत का नाहीत हा प्रश्न माझ्या मनाला पडलेला आहे. संपूर्ण राज्याने सत्ताधाऱ्यांनी विचारलं पाहिजे की हे कुत्र्याच्या समाध्या वगैरे याच्यावरनं भांडण्यापेक्षा छत्रपतींच्या स्मारकाचं ज्याचं जलपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेलं आहे, ज्याला मी सुद्धा उपस्थित होतो, त्या जलपूजनाचं काय करायचं? त्या स्मारकावरती पाणी सोडले तुम्ही, छत्रपतींचं स्मारक कधी करणार हा प्रश्न कोणी कोणाला विचारत का नाहीये?
मोदींना तुम्ही काही स्मरण वगैरे करून देणार आहात?
मी कोण बाबा मोदींना स्मरण करून देणार?
स्मरणपत्र पाठवलं.
नाही नाही नाही, आता हे परत आहे की छत्रपतींच्या स्मारकाबद्दल स्मरण करून द्यावं लागतं, हे याच्यासारखं दुर्दैव काय?